अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
रुकडी ग्रामपंचायत उपसरपंचपदी पाकीजा राज मुलानी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या प्रसंगी आयोजित बैठकीत रुकडी ग्रामपंचायतच्या कैलासवासी खासदार बाळासाहेब माने सभागृहामध्ये ही निवड प्रक्रिया पार पडली. या निवडीप्रसंगी निवडणूक निरीक्षक म्हणून सरपंच राजश्री संतोष रुकडीकर यांनी काम पाहिले. मावळत्या उपसरपंच सौ मालती इंगळे यांनी आपल्या पदाच्या कालावधीमध्ये केलेल्या सहकार्याबद्दल ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी तसेच मार्गदर्शक खासदार धैर्यशील माने यांचे आभार मानले. तर खासदार धैर्यशील माने यांनी आपल्यावर टाकलेली जबाबदारी आपण निष्ठेने व गावच्या हितासाठी व विकासासाठी या पदाचा वापर करीन असे उद्गार नवोदित उपसरपंच पाकीजा मुलानी यांनी व्यक्त केले. दरम्यान या निवडीसाठी खासदार धैर्यशील माने, माजी खासदार निवेदिता माने यांचे बहुमोल रिटेक दरम्यान या निवडीसाठी खासदार धैर्यशील माने, माजी खासदार निवेदिता माने यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. या निवडीप्रसंगी रुकडी ग्रामसेवक अजय वाघ, ग्रामपंचायत सदस्य शीतल खोत रिटेक या निवडीप्रसंगी रुकडी ग्रामसेवक अजय वाघ, ग्रामपंचायत सदस्य शीतल खोत, शमुवेल लोखंडे, राजकुमार मोहिते, राहुल माने, सिकंदर पेंढारी, शंकर मुरुमकर, श्वेता दाभाडे, शोभा कोळी, अश्विनी सुतार, अश्विनी इंगळे, वनिता गायकवाड तसेच सामाजिक कार्यकर्ते संतोष रुकडीकर, दिलीप इंगळे, राज मुलानी, राजू सुतार हे सर्व उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.